नमस्कार प्रेक्षकांनो, VS tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये 75 जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे Assistant Manager, याच्यासाठी 55 पदसंख्या राहणार आहे. दुसरे आहे Executive, याच्यासाठी 20 पदसंख्या राहणार आहे. अशा टोटल 75 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पद क्रमांक पहिल्यासाठी 60% गुणांसह इंजिनिअरिंग, MBA, MMS, PG पदवी, PG diploma, व्यवसाय व्यवस्थापन, व्यवस्थापन, शिपिंग, लॉजिस्टिक, सागरी पुरवठा साखळी व्यवस्थापन, आंतरराष्ट्रीय व्यापार, विदेशी व्यापार, वित्त, कार्मिक व्यवस्थापक, HRD, HRM, औषधी, औद्योगिक संबंध, कामगार कल्याण, LLL, civil, electrical, mechanical, माहिती तंत्रज्ञ, संगणक विज्ञान, अग्नी आणि सुरक्षा, नौदल, वास्तुकला किंवा CS लागणार आहे. तर पदक्रमांक 2 60% गुणासह BBA, BMS तसेच पदवी किंवा इंग्रजीसह हिंदी पदव्युत्तर पदवी ही लागणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर 1 ऑगस्ट 2025 पर्यंत वयाची अट राहणार आहे 18 ते 27 वर्ष. तर SC ST यांना 5 वर्ष सूट, तर OBC यांना 3 वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण मुंबई राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी आपण आता जाणून घेणार आहोत. तर जनरल, OBC, EWS यांच्यासाठी 500 रुपये फी राहणार आहे. तर SC, ST, PWD, Ex serviceman यांच्यासाठी 100 रुपये फी राहणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 27 सप्टेंबर 2025 ही राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. आता आपण निवड प्रक्रिया पाहणार आहोत. तर निवड प्रक्रियेत 3 टप्पे असतील. तर पहिला टप्पा ऑनलाईन परीक्षा OE. त्यामध्ये पहिले आहे की पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेला बसावे लागेल, जी मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईसह चेन्नई, कोलकाता, दिल्ली आणि NCR, Bengaluru आणि गुवाहाटी या 6 शहरांमध्ये घेतली जाईल. दुसरे, उमेदवारांना त्यांच्या पसंतीच्या 3 केंद्रांना प्राधान्यक्रमाने प्रदान करावे लागेल. प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर केंद्रे वाटप केली जातील आणि जर विशिष्ट शहरातील केंद्रे भरती गेली तर उमेदवारांना त्यांच्या पसंतीच्या क्रमाने शहरातील केंद्र वाटप केले जातील. तिसरे, उमेदवारांना अर्जात दिलेल्या माहितीच्या आधारे आणि अपलोड केलेल्या कागदपत्रांच्या प्राथमिक छाननी केल्यानंतर ऑनलाईन परीक्षेत बसण्याची परवानगी दिली जाईल. तथापि निवड प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यात सहभागी होणाऱ्या परवानगी देण्यापूर्वी निवडलेल्या उमेदवारांची सविस्तर पडताळणी केली जाईल. चौथे, उमेदवारांना इंग्रजी भाषा विभाग वगळता इंग्रजी किंवा हिंदीमध्ये परीक्षा देण्याचा पर्याय असेल. पाचवे, ऑनलाईन परीक्षा केंद्रावर दिव्यांग उमेदवारांना प्रवेश आणि बसण्याची व्यवस्था यासाठी आवश्यक मदत दिली जाईल. सहावे, ऑनलाईन परीक्षेची योजना खालीलप्रमाणे असेल. विषय, प्रश्नांची संख्या जास्तीत जास्त मार्क्स आणि मिनिटामध्ये कालावधी. तर ए आहे मुख्य क्षेत्र व्यावसायिक ज्ञान, त्याच्यामध्ये प्रश्नांची संख्या 50 राहणार आहे, तर जास्तीत जास्त मार्क हे 50 राहणार आहे. तर बी आहे अभियोग्यता चाचणी, त्यामध्ये पहिले आहे की परिमाणात्मक योग्यता, याच्यासाठी प्रश्नांची संख्या 10 राहणार आहे, तर मार्क्स 10 राहणार आहे. दुसरे आहे तर्कशास्त्र आणि तर्क, याच्यासाठी प्रश्नांची संख्या 10 राहणार आहे, तर मार्क्स ही 10 राहणार आहेत. तिसरे आहे सामान्य जागरूकता आणि चालू घडामोडी, याच्यासाठी प्रश्नांची संख्या 10 राहणार आहे, तर जास्तीत जास्त मार्क 10 राहणार आहे. चौथे आहे इंग्रजी भाषा आणि वाचन आकलन, याच्यासाठी प्रश्नांची संख्या 10, तर मार्क्स ही 10 राहणार आहे. पाचवे आहे संगणक ज्ञान, याच्यासाठी प्रश्नांची संख्या 10, तर मार्क्स ही 10 राहणार आहे. सी आहे सायकोमॅट्रिक चाचणी, याच्यासाठी प्रश्नांची संख्या 20 राहणार आहे, तर मिनिटामध्ये कालावधी हा 120 प्रश्नांची उत्तर देण्यासाठी 120 मिनिटं वेळ दिला जाईल. तर एक्झिक्युटिव्हसाठी म्हणजेच EO कार्यकारीसाठी विषय, प्रश्नांची संख्या, गुण आणि कालावधी. तर ए आहे अभियोग्यता चाचणी, त्यामध्ये पहिले आहे की सामान्य इंग्रजी, त्यामध्ये प्रश्नांची संख्या 20 राहणार आहे, तर गुण ही 20 राहणार आहे. दुसरे आहे सामान्य ज्ञान, प्रश्नांची संख्या 20, गुण 20. परिमाणात्मक योग्यता, प्रश्नांची संख्या 20 व मार्कही 20 राहणार आहे. चौथे आहे तार्किक तर्क, याच्यासाठी प्रश्नांची संख्या 20 व मार्क्स 20 राहणार आहे. पाचवे आहे संगणक ज्ञान, प्रश्नांची संख्या 20 व गुण 20 राहणार आहे. बी आहे सायकोमेट्रिक चाचणी, तर प्रश्नांची संख्या 20 राहणार आहे, तर कालावधी हा 120 मिनिटं राहणार आहे. तर अशा टोटल प्रश्नांची संख्या 120 व कमाल गुण हे 100 राहणार आहेत. सातवे राहणार आहे कोर डोमेन प्रोफेशनल नॉलेज आणि ॲप्टिट्यूड टेस्टसाठी 0.25 निगेटिव्ह मार्किंग असेल. आठवे आहे स्टेज 1मध्ये असिस्टंट मॅनेजर E2च्या बाबतीत short listing core domain professional knowledge आणि ॲप्टिट्यूड टेस्टच्या एकूण स्कोअरच्या आधारे केली जाईल. नववे, पहिल्या टप्प्यात एक्झिक्युटिव्ह EOच्या बाबतीत शॉर्ट लिस्टिंग ॲप्टिट्यूड टेस्टच्या गुणांकावर आधारित असेल. दहावे, ऑनलाईन परीक्षेत बरोबरी झाल्यास सामान्य गुण असलेल्या सर्व उमेदवारांना दुसऱ्या टप्प्यासाठी बोलावले जाईल. अकरावे, प्रश्न उत्तर पर्यायी चुकीचे असल्यास प्रश्न कोणतेही असो वा नसो सर्व उमेदवारांना गुण दिले जातील. आमच्या वेबसाईटवर देखील ते सूचित केले जाईल. बारावे, इंग्रजी आणि हिंदीमधील प्रश्नपत्रिकेतील अर्थ लावण्यात काही फरक असल्यास इंग्रजी आवृत्ती ग्राह्य धरली जाईल. दुसरा टप्पा, त्यामध्ये पहिले आहे की दुसऱ्या टप्प्यासाठी 1:6च्या प्रमाणात अंतिम निवड प्रक्रियेसाठी ऑनलाईन परीक्षेत उमेदवाराची निवड केली जाईल. 2, उमेदवारांच्या गटचर्चा आणि वैद्यकीय मुलाखतीत सहभागी होण्यास परवानगी देण्यापूर्वी कागदपत्र पडताळणी केली जाईल. या टप्प्यावर पात्रता गुण, जात प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र, जन्मतारीख, EWS प्रमाणपत्र इत्यादी लागू असल्यास पडताळणी केली जाईल. तिसरे, गटचर्चा ही एक एलिमिनेशन प्रक्रिया असेल. 60% गुण आणि त्याहून अधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवारांना वैयक्तिक मुलाखत फेरीसाठी शॉर्टलिस्टेड केले जाईल. तिसरा टप्पा, वैद्यकीय मुलाखत. त्यामध्ये पहिले की ऑनलाईन परीक्षा, गटचर्चा आणि वैद्यकीय मुलाखतीसाठी अनुक्रमे 70:10, 10:20च्या प्रमाणात वेटेज असेल. दुसरे, GDमध्ये शॉर्टलिस्टिंग केलेल्या उमेदवारांसाठी वैयक्तिक मुलाखती घेतल्या जातील. तिसरे, वैद्यकीय मुलाखती एक एलिमिनेशन प्रक्रिया असेल. 70% आणि त्याहून अधिक गुण मिळणाऱ्या उमेदवारांना निवड केली जाईल. चौथे, अंतिम गुणामध्ये बरोबरी झाल्यास गुणवत्ता यादीतील स्थान निश्चित करण्यासाठी खालील निकषांचे क्रमाने अवलंब केला जाईल. त्यामध्ये ए आहे ऑनलाईन परीक्षेत जास्त गुण मिळवणारा उमेदवार. बी आहे ज्या उमेदवाराची जन्मतारीख सर्वात आधी आहे त्याला गुणवत्ता यादीत वरचे स्थान दिले जाईल. आता आपण अर्ज कसा करावा ते पाहणार आहोत. तर उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी पुढील प्रक्रिया पूर्ण करण्यापूर्वी खालील संपूर्ण सूचना वाचाव्यात. अर्ज भरा. त्यामध्ये पहिले आहे की उमेदवारांनी SCIच्या वेबसाईट म्हणजेच www.shippingindia.com shore current recruitment assistant manager and एक्झिक्युटिव्हची भरती याद्वारे ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. इतर कोणत्याही माध्यमातून पाठवलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. दुसरे, उमेदवारांनी कंपनीच्या वेबसाईटवर दिलेल्या सविस्तर जाहिराती आणि सूचना काळजीपूर्वक वाचून अर्ज करावा. सर्व रकाने योग्य तपशिलासह काळजीपूर्वक भरावीत. म्हणून जाहिरात केलेल्या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी सर्व पात्रता निकष पूर्ण केले आहेत याची खात्री करावी. उमेदवारांनी अर्ज केल्यानंतर तयार होणारा त्यांचा अद्वितीय नोंदणी क्रमांक नोंदवून ठेवावा आणि भविष्यातील सर्व पत्रव्यवहार तोच क्रमांक उद्भव करावा. तिसरे, ऑनलाईन फॉर्ममध्ये लाल तारांकन स्टारने चिन्हांकित केलेले सर्व रकाने अनिवार्य रकाने आहेत. जर फॉर्म यशस्वीरित्या सबमिट केला गेला तर उमेदवाराला एक पुष्टीकरण ईमेल देखील प्राप्त होईल. चौथे, संस्था, महाविद्यालये आणि विद्यापीठे अभिमत विद्यापीठामधील शैक्षणिक पात्रता ही AICTE/UGC/BCIद्वारे योग्यरित्या मान्यताप्राप्त असावी. जिथे पदवीमध्ये CGPA/OGPA किंवा लेटर ग्रेड दिले जाते तिथे ऑनलाईन अर्जात समतुल्य टक्केवारी गुण दर्शवले पाहिजे. पाचवे, उमेदवारांनी अर्ज भरताना आणि त्यात असलेल्या सूचनानुसार लागू असलेले त्याचप्रमाणे खालील कागदपत्र स्कॅन केलेल्या प्रती अपलोड करणे आवश्यक आहे. त्यामध्ये ए आहे शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक, पूर्णत्व प्रमाणपत्र. बी आहे विद्यापीठ संस्थेकडून CGPA, OGPA किंवा लेटर ग्रेडचे टक्केवारीतील रूपांतर. सी अनुभव प्रमाणपत्र. डी जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. ई अपंगत्व PWBD प्रमाणपत्र. एफ लागू असेल तर इतर कोणतेही प्रमाणपत्र. जी जन्मतारखेचा पुरावा. एच CA, CMM, CS पात्र उमेदवारांनी सदस्यत्व प्रमाणपत्र. आय ओळखपत्राचा पुरावा. जे उमेदवारांनी त्यांचे छायाचित्र आणि स्वाक्षरी देखील अपलोड करणे आवश्यक आहे. प्रतिमेचा फाईलचा आकार हा JPG स्वरूपात असावा. छायाचित्र आणि स्वाक्षरीचा आकार हा 20 KB ते 100 KB दरम्यान असावा. इतर कागदपत्रे 100 ते 300 KB असावीत. सहावे, अर्ज सादर केल्यानंतर उमेदवारांना अर्जात घोषित केलेल्या ईमेल IDवर पुष्टी करण्यासाठी एक ईमेल प्राप्त होईल. सातवे, एकदा अर्ज सादर केल्यानंतर मास्टर डेटामध्ये कोणतेही संपादन सुधारणा शक्य नाही किंवा ती स्वीकारली जाणार नाही. उमेदवाराने ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये प्रविष्ट केलेला वैध ईमेल ID आणि सध्याचा दूरध्वनी म्हणजेच मोबाईल क्रमांक देणे आवश्यक आहे. भरती निवड प्रक्रियेबाबत उमेदवारांना सर्व माहिती SCI द्वारे या ईमेलद्वारे प्रदान केली जाईल. SCI कडून कोणत्याही संपर्कासाठी त्यांनी नियमितपणे महामंडळाची वेबसाईट आणि त्यांचा ईमेल तपासण्याची विनंती केली जाते. उमेदवाराला पाठवलेला ईमेल पोहोचवण्यात अयशस्वी झाल्यास SCI जबाबदार राहणार नाही. आठवे, पात्र उमेदवारांनी ऑनलाईन चाचणी प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी उमेदवारांनी SCIच्या वेबसाईटवर भेट द्यावी. प्रवेशपत्र हे www.shippingindia.com career shore current recruitment वेळापत्रकानुसार सहाय्यक व्यवस्थापक आणि कार्यकारी अधिकाऱ्याची भरती येथून डाउनलोड करता येईल. नववे, हे लक्षात घ्यावे की अर्जदार प्रत्येक रिक्त पदाच्या फक्त एकाच प्रवाहात अर्ज करू शकतो, म्हणजे सहाय्यक व्यवस्थापक E2 आणि कार्यकारी A0. एकाच रिक्त पदाच्या प्रकारात अनेक अर्ज केल्यास अर्जदार उमेदवारांचे अर्ज नाकारले जातील. आता आपण सामान्य माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की फक्त भारतीय नागरिकांनाच अर्ज करावा लागेल. दुसरे, निवड प्रक्रियेसह भरतीशी संबंधित सर्व प्रश्न फक्त support@onlineapply.ind.in या ईमेलद्वारे सपोर्ट टीमला विचारले जाऊ शकतात. तिसरे, निवडीनंतर प्रतीक्षा यादी पॅनेल अंतिम तारखेपासून एक वर्षाच्या कालावधीसाठी वैध असेल आणि निवडलेल्या उमेदवारांनी कोणत्याही कारणास्तव सामील न झाल्यास किंवा निवडलेल्या उमेदवारांनी संस्थेपासून वेगळे झाल्यास ते लागू असेल. चौथे, उमेदवारांना त्यांच्या स्वतःच्या हितासाठी अर्ज भरताना किंवा पडताळणी प्रक्रियेदरम्यान खोटे, छेडछाड केलेले, बनावट किंवा कोणतीही माहिती दडपून टाकणारे कोणतेही तपशील सादर करू नयेत असा सल्ला देण्यात येत आहे. पाचवे, उमेदवारांना नियमितपणे माहितीसाठी त्यांचे ईमेल आणि महामंडळाच्या वेबसाईट तपासण्याचा सल्ला देण्यात येत आहे. सहावे, विविध टप्प्यावर SCI उमेदवारांच्या खरेपणाची पडताळणी करण्यासाठी उमेदवारांचे फोटो, अंगठा ठसा 3 टप्प्यावर म्हणजेच ऑनलाईन परीक्षा, GD आणि मुलाखत टप्प्यावर आणि SCI मध्ये सामील होताना घेऊ शकते. उमेदवारांना विविध टप्प्यावर योग्य ठसा टिपेल याची खात्री करेल आणि कोणत्याही विसंगतीमुळे उमेदवारी नाकारली जाईल. जर कोणतेही उमेदवार खरा नसल्यास आढळून आले तर त्याची किंवा तिच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याव्यतिरिक्त त्याची किंवा तिची उमेदवारी रद्द केली जाईल. सातवे, अंतिम निवड प्रक्रियेसाठी उमेदवारांनी शॉर्टलिस्टिंग महामंडळाच्या विवेकबुद्धीनुसार असेल आणि या प्रकरणातील निर्णय अंतिम आणि बंधनकारक असेल. आठवे, सरकारी सार्वजनिक क्षेत्रात उपक्रमामध्ये काम करणाऱ्या कोणत्याही उमेदवाराच्या मागील नोकरीतील कोणत्याही पगार, रजा, वेतन, ग्रॅज्युटी, पेन्शन, योगदान इत्यादीसाठी SCI कोणतेही दायित्व सहन करणार नाही. नववे, पात्रता निकष पदासाठी अर्ज स्वीकारणे किंवा नाकारणे इत्यादीबाबत SCI व्यवस्थापनाचा निर्णय अंतिम आणि सर्व उमेदवारांना बंधनकारक असेल. दहावे, या जाहिरातीतील कोणतेही शुद्धीपत्रक परिशिष्ट फक्त कंपनीच्या वेबसाईटवर प्रदर्शित केले जाईल. www.shipindia.com career शोअर. सध्याची भरती सहाय्यक व्यवस्थापक आणि कार्यकारी अधिकारी यांची भरती फक्त विभाग म्हणून उमेदवारांना कोणत्याही अपडेटसाठी नियमितपणे कंपनीच्या वेबसाईटवर तपासत राहण्याचा सल्ला दिला जातो. चुकीची खोटी माहिती दिल्यास अपात्रता येईल आणि अशी चुकीची खोटी माहिती देण्याच्या कोणत्याही परिणामांसाठी SCI जबाबदार राहणार नाही. उमेदवारांनी ज्या पदासाठी अर्ज करत आहेत त्या पदासाठी योग्यतेबद्दल स्वतः खात्री करून घ्यावी. भरती आणि निवड प्रक्रियेदरम्यान कोणत्याही महामंडळात सामील झाल्यानंतर कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी खोटी किंवा चुकीची माहिती दिल्यास आढळल्यास त्याची उमेदवारी नियुक्ती रद्द केली जाईल. भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर कोणत्याही स्वरूपात प्रचार केल्यास उमेदवारी रद्द केली जाईल. कोणत्याही वादासाठी न्यायालय मुंबई येथे असेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.